मी कॉम्रेड अरुण निंबाळकर, मुंबई girani kamagar युनियन फायटर या युनियनचा मी अध्यक्ष आहे आणि या युनियनच्या वतीने मी आज या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी उभा राहिलो. खरं म्हणजे गिरणी कामगारांचा इतिहास हा फार मोठा इतिहास आहे. गिरणी कामगार हा लढाऊ कामगार आहे. गिरणी कामगार हा देशाला दिशा देणारा आणि एकूणच कामगार चळवळीला दिशा देणारा कामगार आहे. आणि या गिरणी कामगारानं संयुक्त महाराष्ट्र घडवला, गोवा मुक्ती संग्राम मध्ये सहभाग घेतला, असा हा गिरणी गिरणी कामगार आहे. दुर्दैवानं आज गिरण्या बंद पडलेल्या आहेत आणि हा गिरणी कामगार घरी बसलेला आहे. शासनानं ज्या डीसी रूलनुसार गिरणी कामगारांना घर देण्याचा हे निर्णय घेतला, या निर्णय घेऊन त्याला बरेच वर्ष झाली आणि आतापर्यंत फक्त पंधरा ते सोळा हजार गिरणी कामगारांना घर मिळालेलं आहे आणि जवळजवळ एक लाख गिरणी कामगार घरापासून वंचित आहे. आणि हा जो लढा चाललेला आहे तो अनेक वर्ष चाललेला आहे, अनेक लोकांनी त्याचा इतिहास सांगितला. परंतु या लढ्याला जोर कधी आला तर जो शासनानं जो जी आर काढला, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर काढला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं सेलू आणि वांगणीला तुम्ही जा, सेलू आणि वांगणीला नाही गेला तर तुमचा घरावरचा हक्क जाईल. आणि त्या लढ्या त्या त्या जी आरच्या विरोधात पहिलं आम्ही धरणं भारत माताला धरलं आणि त्यानंतर हा लढा तीव्र झालेला. खरं तर हा गिरणी कामगाराला एक लढाऊ इतिहास असताना, गिरणी कामगारांना सगळ्या गोष्टीमध्ये सहभाग असताना या गिरणी कामगारांना जर मुंबईच्या बाहेर काढत असेल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही, हे या माध्यमातून मी सांगतो. आणि आज जो लढा उभा राहिलेला आहे, गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे आणि त्यासाठी जो निकराचा लढा करणं आवश्यक आहे तो निकराचा लढा आज झाला पाहिजे आणि मुंबईमध्येच गिरणी कामगारांना घर मिळालं पाहिजे आणि शेवटच्या गिरणी कामगाराला घर मिळालं पाहिजे, हा लढा चालू राहिला पाहिजे असं सांगून मी या लढ्याला पाठिंबा देतो. जय हिंद, जय भारत.